आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा रंगली आहे. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी बैठक घेतली. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील ताकद आजमावण्याचा मनसेचा प्रयत्न आहे. या संदर्भात मनसेकडून चाचपणी केली जाते. विधानसभा क्षेत्रातील मनसेची सध्याची परिस्थिती यावर ग्राउंड रिपोर्ट राज ठाकरेंना सुपूर्द करण्यात आलाय. यावेळी राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना काही सूचनाही केल्यात.
आमच्या गटाध्यक्ष समितीने 227 मतदारसंघामध्ये गटाध्यक्ष समिती गेलेली आहे आणि त्यांनी संपूर्ण अहवाल तयार करून आता पक्षप्रमुखांना दिलेला आहे. त्याच्यात काही सूचना साहेबांनी केल्या की नेमकं आपल्याला काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, आणि त्याप्रमाणे सूचना दिल्यानंतर मी आता परत मिटिंग घेतली आणि त्या सूचनांच्या पुढे आणखीन काय करायला पाहिजे यासाठी सुद्धा आता डिस्कशन झालं.